आणि म्हणून आपल्याला यावेळेला भुसावळमध्ये सुद्धा आणि जळगाव जिल्ह्यात सुद्धा सावकारे सावकारे सांगितल्याप्रमाणे, संजय भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 100% निकाल द्यायचा आहे, 100%. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, आपला आकडा कधी चुकतो का? कधी म्हणजे आकडा म्हणजे नाही, गृहमंत्री समोर आकडा म्हणजे तो आकडा नाही, नगरसेवकांचा आकडा. आम्ही सांगितलं जळगावला आम्ही 55 प्लस देऊ, आम्ही 57 दिले. धुळ्याला सांगितलं 50 प्लस, आम्ही 51 दिले. नाशिकला आम्ही सांगितलं 60 प्लस, आम्ही 67 दिले. त्यामुळे आमचा आकडा कधी खोटा ठरत नाही राजकारणातला. आणि म्हणून हा सगळंच आहे, तुम्ही काळजी करू नका, कोणी सुटणार नाही. 100% म्हटलं म्हणजे सगळे आलेच. मुक्ताईनगर सुद्धा आलं. रक्षाला चिंता आहे आमच्या रक्षाताईंना, वरण मुक्ताईनगर का बोलत नाही म्हणजे ते बोलतो. <laughs> पण या ठिकाणी आम्हाला 100% निकाल या ठिकाणी द्यायचा आहे. मित्रो, मी आपल्याला विनंती करेल, आपली पार्टी कार्यकर्त्यांची पार्टी, ती अशी नुसत्या नेत्यांची पार्टी नाही आहे. रात्रंदिवस झटणारे कार्यकर्ते आहेत, राबणारे कार्यकर्ते आहेत, आणि म्हणून तुमच्या बळावर आपण या निवडणुका जिंकतो आहोत.